नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता काव्याला मात्र पार्थ समजावत असतो आणि तो म्हणत असतो की जरी तुम्हाला ऐकायला आवडत नसलं तरी सुद्धा सांगतो की आई म्हणते की lagnanatar hoilch prem. तेव्हा आता काव्याला अजूनच राग येतो. पुढे तो म्हणतो तरी मी असं म्हणणार नाहीये, फक्त काही दिवसांनी वेळ जाऊ द्या आणि मी पुढे पाऊल टाकलं आहे तसं तुम्ही पण टाकाल आणि नक्कीच आपल्यामध्ये मैत्रीची सुरुवात होईल. दुसरीकडे मात्र आता इकडे दुखावलेली नंदिनी खाली डायनिंग टेबलवर येऊन बसलेली असते. तर तिला मात्र आता समोर आईस्क्रीमचा कप येतो, त्यामुळे ती बघते आश्चर्याने. तर पार्थनी तिच्यासाठी आईस्क्रीम आणलेले असतं आणि ती सांगते की मला नको आहे आईस्क्रीम, मी खाल्लं माझ्या वाटेचं. तेव्हा तो सांगतो हो माहिती आहे मला, पण हे जीवाच्या वाटेचं आहे, तुम्ही त्याच्या बेटर हाफ आहात ना, तर तुम्ही खायला हवं. तर तेव्हा ती म्हणते तसं तर काव्याने पण नाही खाल्लं. तर आता पार्थ त्याच्या जवळचा कप दाखवतो आणि म्हणतो काव्याच्या वाटेचं मी खातो आहे. दुसरीकडे मात्र आता इकडे श्रेया आणि पिहू रूममध्ये असतात. तेव्हा श्रेया खूप चिडलेली असते आणि ती काव्यावर ओरडत असते की ही काव्या कशी वागते नेहमी पार्थदादासोबत, असं ती खूप चिडून बोलत असते, तिला चांगलं वागताच येत नाही का. तेव्हा पिहू मात्र जोरात ओरडून बोलते कशी वागणार ती पार्थदादाशी चांगलं, तिचं तर जी, आणि एवढंच बोलते. आणि तेवढ्यात आता तिला काय बोलायचं आहे हे मात्र तिची बहीण विचारू लागते. तेव्हा पिहू म्हणते काही नाही. तर त्यानंतर मात्र श्रेया तिला म्हणते तुझ्या गोष्टी लपवण्यापासनं नंतर तू अडकते तुला माहिती आहे ना, मग नंतर मी तुला वाचवायला येणार नाही, सांग बरं मला तुला काय माहिती आहे. पिहूला मात्र जीवा आणि काव्याच्या प्रेमाबद्दल माहिती असतं, कारण तिने लग्नाच्या वेळेला त्या दोघांना एकत्र बघितलेलं असतं. परंतु ती श्रेयाला आता सगळं काही सांगत नाही आणि काही नाही म्हणून ती झोपून घेते. इकडं श्रेया मात्र विचारात पडते. दुसरीकडे आता काव्याला समजवण्यासाठी रम्या आलेली असते आणि मला कळलं की तुला फार त्रास झाला आज, त्या मागच्या वेळेस मी रडले तर तू माझ्याशी बोलायला आली होती म्हणून मी आज आली आहे, असं म्हणून ती आता काव्याच्या मनामध्ये पुन्हा एकदा नंदिनीबद्दल विष पेरत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता जीवाला मात्र हातामध्ये फ्रेम घेऊन उभा असतो आणि त्याला वाईट वाटत असतं की आपण नंदिनीला खूप दुखावलं आहे, तिला सॉरी म्हटलं पाहिजे. दुसरीकडे मात्र आता इकडे रम्या म्हणत असते तू काळजी करू नको, मी आहे तुझ्यासोबत. त्यानंतर आता पार्थ मात्र नंदिनीला म्हणत असतो की तुम्हाला त्यांच्यावर इतका विश्वास आहे तर तुम्ही एकदा त्यांच्याशी जाऊन बोलण्याचा प्रयत्न करता का, म्हणजे थोडाफार गुंता सुटेल का याचा प्रयत्न करूया. तर नंदिनी मात्र काव्याला बोलण्यासाठी जात असते. तेवढ्यात रम्या तिच्या रूममधनं बाहेर येताना दिसते. तर रम्या मात्र तिच्यासमोर अगदी हसत हसत तिथून बाहेर पडते. तेव्हा नंदिनी विचारात पडते ही काय करत होती काव्याच्या रूममध्ये. दुसरीकडे आता ती काव्याच्या रूमच्या बाहेर उभी राहते आणि काव्या म्हणून आवाज देते. त्यामुळे आता काव्याला अजूनच राग येतो आणि नंदीला नंदिनीला बघताच आता काव्या तिच्या तोंडावर दरवाजा लावून घेते, कारण आता नंदिनीबद्दल तिच्या मनात राग असतो आणि तिला नंदिनीशी बोलायचं नसतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.